शिवला टीका लावणार आहे. विठ्ठल विठ्ठल.
अरे हा घे, बॉल घे, बॉल घे, बॉल घे.
झालं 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 नाही.
काय नाही कोणी तुला. ए श्रेया.
श्रियान, श्रियानचे मम्मी पप्पा दोघंही रेडी झालेत. आता आम्ही चाललोय शूटला guys. Little star, how I wonder what you are.
Hello everyone, welcome back to our channel. खूप खूप स्वागत आहे तुमचं jagnik या चॅनलवर. सो आज खूप दिवसानंतर आम्ही चाललेलो आहोत बाहेर आणि कुठे कुठे चाललो ते तुम्हाला समजेल. सो तरी पण सांगते मी, आता आम्ही चाललेलो आहोत. सोनू सगळ्यांना हाय करीत आहे. ए पिल्लू नाही, आम्ही मुळमध्ये नाही. सो आम्ही चाललेलो आहोत पिल्लूचं photoshoot करायला आणि आत्ता दोन दिवसावर आहे आषाढी एकादशी. सो त्याच्यामध्ये सर्व छोट्या बेबीचे सगळेजण छान छान थीम करतात, varkari थीम म्हणून. तर सो मला पण पिल्लूचं करायचं आहे. तो आता आम्ही चाललेलो आहोत तिकडे. कुठे चाललो ते तुम्हाला समजेलच पुढे. आणि खूप मस्त वाटते. सो vlog कंटिन्यू बघत राहा. आम्ही photoshoot करायला कुठे चाललेत ते आणि आमच्यासोबत कोण कोण आहे ते पण तुम्हाला दिसेल. सो चला मग तुम्ही पण आमच्यासोबत.
आता आम्ही मध्ये स्टॉप घेतला, पहिले पेट पूजा केली आणि आता ऑन the way आहोत आम्ही. आता आम्ही चाललो आहोत पुण्याला, कारण बाबू घरी आम्हाला काय शूट करून देत, शूट म्हणजे हा थीम करून देत नव्हता, त्याच्यामुळे आम्ही चाललो आहोत पुण्याला त्याचं शूट करायला.
आम्ही कशासाठी चाललोय रिव्हील नका करू.
सो आता काय आलेली आहे, आषाढी एकादशी आलेली आहे, त्याच्यामुळे त्याला varkari बनवतोय. तो आम्हाला काय मेकअप वगैरे त्याने करून दिला नसता, सगळं पुसून टाकलं असता. त्याच्यामुळे आम्ही चाललो आहोत पुण्याला स्टुडिओमध्ये. ती त्यांची टेक्निक असते, ते बरोबर बनवतात. तर
ते पण त्यात पण आपल्याला कन्फर्म नाही माहिती हा राहील की नाही, काय करणार आहे नाही माहिती. आम्हाला घेऊन चाललोय आवडीने, पण काय करेल काय माहिती. आम्हाला जायचं होतं खूप दिवसापासून, पण निकेशला सुट्टी नव्हती आणि आज सुट्टी आहे तर आता आम्ही चाललोय. आणि आता आमच्यासोबत आहे हर्षाली आणि कुणाल,
आमचे नेहमीचे पार्टनर आहेत आमच्या बरोबर.
Travel partner. आणि आता बघू, तुम्ही आता vlog बघत आहे, तुम्हाला समजेल कसं आमचं पिल्लू काय करून देतो ते पुढे आणि पुढे काय काय करणार आहे ते तुम्हाला दिसेलच vlog मध्ये. So stay tune.
तो इथे गाडी पार्क केली आहे जवळच. ला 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 ला.
ए वाव हर्षाली, हे बघ ना, हे मला असं करायचं आहे, पण ते नाळ आमची
वा, रडायला येते आम्हाला.
तो टिकाच नाही लावून देत, त्याचा हे प्रॉब्लेम. पिलू, असं नाही करायचं हे.
श्रियान, श्रीयू बाबू,
विठ्ठल विठ्ठल.
शिवला टीका लावणार आहे. विठ्ठल विठ्ठल.
अरे हा घे बॉल घे, बॉल घे, बॉल घे.
Sorry sorry sorry.
झालं झालं झालं, नाही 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 नाही, झालं झालं झालं.
नाही नाही. ला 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 ला.
हे बघ, हे घेतलं पे, हे बघ पेन पेन, हे बघ हे बघ हे बघ बॉल.
कोणी कोणी ये हा बघ, बॉल घे, बॉल घे.
हे बघ, ए दीदी बॉल खेळ का दीदी.
बॉल खेळ दीदी.
दिचिक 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 दीदी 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 ए दीदी ये, दीदी ये, दीदी बॉल घे, समोर ये.
दीदी थकली. दीदी दीदी कुठे? दीदी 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 कुठे आहे? दीदी कुठे पिलू? ए आरोही दीदी ये ग.
अरे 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 ए ती दीदी बघ, श्रेयन दीदी बघ.
झालं. ए हे बघ दीदी बघ, काय करते दीदी.
श्रियान
अरे वा,
पिलू दीदी बघ काय करतेय. बरं नाही, हात सोडा हात सोडा, एक मिनिट, नाही सोडत आहे. ए हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बॉल, हे बघ अय्या, हे बघ, तू कर तू कर,
हे बघ. अरे वा, अरे वा, अरे
काढणार आहे.
चल तू कर तू कर, करा, पकडा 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 पकड, आ तू कर कर तू.
घ्या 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 घ्या. अरे घ्या घ्या, बॉल घ्या, बॉल घ्या, बॉल घ्या, बॉल घ्या. अरे बापरे, अरे वा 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 वा, अरे वा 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 वा,
ले वा वा वा, ले वा वा, श्री खेळतोय.
काय मी मी येऊ करते.
ए, अरे वा, ए.
झालं बघ, पकड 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 पकड, पकडा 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 पकडा. अजून बाकी आहे बाई.
मम्मी रेडी होते.
नाही नाही नाही, खेळा बॉल खेळा बॉल खेळा.
अरे बापरे, श्रेयन बॉल कुठे, बॉल कुठे? अरे बापरे, दीदीने बॉल दिला श्रेयनला, दीदीने बॉल दिला.
करायची एक मला
हा बघ, दीदीने बॉल दिला. हम्म. श्रेयन
काय काय
हा बापा
नाही नाही, कोणी तुला?
काय
ए श्रेयन,
श्रीयू इथे बघ.
ए आली तयारी चालू आहे आमची तयारी.
अले वा वा वा.
श्रेयान काय मी हाय, हा काय
हे घाला त्यांना, तू इकडे.
इकडे आता विठ्ठल आणि विठ्ठलाचे मम्मी पप्पा तिघाही रेडी झालेत. विठ्ठल खुश आहे, विठ्ठल खुश आहे, आता खुश आहे.
विठ्ठल खुश आहे, विठ्ठल आता खुश आहे, फक्त फोटो काढताना खुश राहायला पाहिजे बस. हा विठ्ठला,
हे जरा पेन देऊ.
आता आता आम्ही चाललोय शूटला गाईस.
चलो चलो, निकेतच्या फक्त हे लावायचं, गंध लाव.
आमचा विठ्ठल अजून माझ्या गंध लावायचं, गंध लावायला
ऑलरेडी तिकडे शूट चालू आहे, त्यामुळे आम्हाला पाच मिनिटं थांबावं लागेल.
पाच मिनिट.
इथे मोठ्यांसाठी आहे ते. आम्ही कसे दिसतोय कमेंट करून नक्की सांगा.
सो आमची family कशी दिसते?
आणि आमचे छोटस varkari
ते बोलतात कमेंट करून नक्की सांगा, इथं खूप गोंगाट चालू आहे. कमेंट करून नक्की सांगा की यांची family कशी दिसते. श्रियान
ये पांडुरंग पांडुरंग.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
इकडे ऑलरेडी एक शूट चालू आहे, ते शूट झाल्यानंतर आमचा नंबर आहे ऑलरेडी. ते पोरं खूप रडतायत.
तो फायनली आता पिल्लूचा टर्न आलेला आहे आणि पिल्लू चाललाय photoshoot करायला.
शूट करणार का व्यवस्थित काय कळत नाही.
रडणार
हा या
तरी चान्स आहे.
ए
चला,
Let's see.
Vitthal Vitthal, ए विठ्ठल विठ्ठल
बशा बशा बशा.
ए बॉल द्या आमच्या, बॉल द्या, बॉल
श्रीयूला पण ए, घे, घे, बा.
दे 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 दे.
आमच्या, बॉल द्या.
आबा, आबा.
हे बघ, हा बॉल घे, बॉल घे, बॉल घे, बॉल घे, बॉल घे, बॉल घे.
हे पाठी बाबा समयवर जाईल फक्त तो.
हा बघ, हे बघ.
पाठी पाठी मान टाकतो तो.
अरे
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth.
Yes papa, eating sugar no papa. हा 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 हा. अरे बाप रे.
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies.
नाही ना.
व्यवस्थित सरळ बसेल तो.
त्याला डाऊट आहे.
त्याचा त्याचा हात पुढे घेऊ.
हे घे ना, हे घे.
पण तो पाठी मान टाक. अरे वा.
मी आहे, मी आहे, तू सोड.
झालं. हे
नाही, मी आहे, मी आहे. हा घे, हा घे, हा घे, हा घे.
काढला काढला.
नाही नाही नाही, थांब, त्याला थोडं रिलॅक्स होऊ दे.
हा ओके ओके, हा घे.
म्हणजे केस.
निकेश
No papa, open your mouth.
दीदी बॉल घे आणि असं उडवत बस इथे.
बघा आम्हाला हसवायला किती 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 सगळ्यांचे हे चाललेत.
हा हा हा. दीदी बॉल घे पटकन.
Twinkle twinkle little star, how I wonder what you are.
ना ना दीदी बॉल घे, इथे इथे उडवत बस, इथे इथे, तिथे जा, तिथे जा, इथे राहा. तो बघ, ही बघ दीदी बघ, ए दीदी बघ, श्रेया ही बघ, दीदी
अरे देवा.
आता येईल, आता येईल photo.
बघ. आ असं वर उडव, वर उडव.
Johnny Johnny yes papa,
Nikesh केस त्याची सरळ कर ना, केस वरती घे, वरती घे.
ए श्रीहान, श्रीहान किती मस्त दिसतोय.
आले बापले.
त्याला टोपी द्या त्याला.
ए आमच्या श्रेयान कशा दिसतो.
टोपी घाल त्याला नंतर. हे बघ काय घालतो, हे बघ श्रीयू, हे बघ,
अर्धट ठेव पळून नको देऊ.
हे बघ, हे बघ. अरे वा वा वा.
तिकडनं नाही घातले बघ.
निकेश व्यवस्थित घाल ते बघ इकडल्या साईडून.
सरळ कर, त्या साईडने नाही गेले.
हा त्याला दाखवून देऊ नको असं.
हे बघ, हे बघ, अरे वा.
ए देवा
Johnny Johnny yes papa, eating sugar no yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth.
अरे वा. हा हा हा.
हा हा हा.
तर फायनली आमचं photoshoot झालेलं आहे. बाबूनी भरपूर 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 किरकिर केलेली आहे. जसे पाहिजे तसे फोटो आलेत आमचे. फक्त family फोटो आमचा एक राहिला माझ्या आवडीचा, तो नाही करायला मिळाला.
ठीक आहे,
ठीक आहे, म्हणजे एवढा त्रास दिलाय रे बाबा, कंटाळा आला.
हा तरी पण ठीक आहे. ते आमचं विठ्ठल रुक्मिणी आमच्या दोघांचं झालेलं आहे.
हा तरी पण एका तासामध्ये होऊन गेला.
आणि
पण छान झाला photoshoot.
एका तासाच्या आतच झालं, एक तास पण नाही लागला.
photoshoot छान होता ना? छान,
photoshoot मस्त आहे,
एवढ्या लांब येऊन छान, एवढ्या लांब आलो पण छान झालं ना.
मस्त होता.
मस्त एकदम.
वर्थ it होतं. एवढा लांब येऊन काहीतरी न्यू बाबूनी थोडस कॉर्पोरेट केला.
आणि आपल्या बजेटमध्ये छान आणि हे बघा त्याचे कपडे काढून तो तसा झोपला चिडचिडला.
तसाच आणला त्याला, त्याला आली झोप.
झोप आली.
पण दोघे पण विठ्ठल बनलो होतो आम्ही
आणि विठ्ठल विठ्ठल
विठ्ठलच आहे हा बा.
नंतर. हा
अजून पण तो
विठ्ठल बिनकपड्याचा झोपवलाय.
बघा अजून विठ्ठलाला तसाच घेऊन आलेलो आहोत. आणि आतमध्ये काय आम्ही एवढं शूट नाही केलं ह्याच्यामुळे, कारण हा किरकिर करत होता एवढा, त्याच्याकडे सगळं लक्ष आमच्या त्याच्याकडेच लागलेला. त्याला किती वेळा उचलला ठेवला हे ते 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 फायनली
आणि किती मस्त त्याला हसवायला खेळवायला, पण तो राहायला लास्टला तयारच नाही. सो आता आमचं झाले, आता आम्ही इथून चाललोय.
झोपलाय बा. हा बघ ना.
आता पेट पूजा, वाजले चार, चारच वाजलेत ना,
आता निघतोय. वाजले.
चार चला.
पावणे चार.
पाऊस कमी आहे इकडे, आपल्यासारखा नाही.
इकडे पाऊसच नाहीये, मध्ये ऊन पण पडे ना. आपल्या इथे पाऊस बाप रे, आणि इथे बिलकुल पाऊस नाहीये.
आता होईल ना चार. ते ओशनचं पाणी घे.
तर आता ऑन the way आता आम्ही काय काय करणार आहोत तुम्ही अजून बघत राहा. पहिले तर पेट पूजा करणार आहोत. सो चला आता मग.
मग काम आधी पोरी
आणि आमचं जेवण झालं किती वाजता? चार वाजता.
चारला नाही, पावणे सहाला.
बसलो कितीला आपण?
पाच लाख
हॉटेल नाही हॉटेल नाही करत आणली कुठे आपल्याला त्यांनी?
दहा
पुण्यामध्येच आला.
पुणे नाही नाही आधी एक्सप्रेस वे पर्यंत आणली, हॉटेल नाही हॉटेल नाही करत. आणि नंतर आम्ही दोघी भडकलो तसं, मग रिटर्न युटर्न मारला आणि फिरलो खाली आणि गेलो पुण्यामध्ये. आणि बिचारा आमचा निकेश आजारी पडलाय.
झोप आले त्याला आणि हे घाबरले. जायचं आहे आणि एकटाच ड्रायव्हर आहे.
आणि आमचं कार्टून बघा आले.
हा बोलतोय की डोळ्यावर पाणी मार,
नाही नाही चला चला.
झोप आले तुला पाणी मार.
तर आता आम्ही घरी आलो तर आम्हाला ना साडेनऊ वाजले घरी यायला. एक्सप्रेस वेने नाही आम्ही येता वेळेस आलो. आम्ही
लोणावळा चिक्की वगैरे चिक्की पाहिजे त्याच्यामुळे आम्ही लोणावळ्यामधून आलो.
चिक्की पाहिजे होते आम्हाला, सो आम्ही
पण लोणावळ्यामधून आलो फसलो, अशी ट्रॅफिक होती ना आज संडे.
भरपूर ट्रॅफिक होती आणि आज संडे आणि लोक एकविरेवरनं पण भरपूर निघालेली आणि भरपूर ट्रॅफिक, कंटाळा आला. असं वाटतं उगाच ते चिक्कीच्या नादामध्ये आम्ही लोणावळ्यामधून आलो. आणि मध्ये काय काय लोणावळ्यात चिक्क्या वगैरे घेतल्या आणि मग डायरेक्टली घरी आलो. हर्षलीला आणि कुणालला घरी सोडलं त्यांच्या आणि मग आता आम्ही आमच्या घरी आलो. आणि ते पिल्लू घरी आल्यावर काय मस्त मजेशीर खेळतोय आणि जिथे पाहिजे तिथे हसत नव्हता एवढे त्याला आम्ही आणि आमच्या
अरे एवढा हसवला माझा आता डोकं दुखायला लागलं.
डोकं दुखते तसं पण ह्याची कालपासून थोडी निकेची तब्येत डाऊन आहे, पण बिचारा आज आम्ही गेलो सकाळी लवकर उठून एवढा लांब photoshoot करायला.
विठ्ठल पांडुरंग माझा बनवायचाच होता विठ्ठल, म्हणून मला जायला लागला एवढ्या लांब.
आणि आम्हाला करायची होती कधीपासून, पण ह्याला सुट्टी पण नव्हती.
टाइम नव्हता आणि आज जाणंच होतं आम्हाला, संडे होता, कारण उद्या सोमवार मंगळ, परवा आषाढी.
हा आणि आम्हाला सवय हा
तो सेटअप त्यांनी नंतर काढून टाकला असता, नंतर दुसरा लावला असता, त्याच्यामुळे आम्ही आजच गेलो.
मग आणि दहा महिने पण झालेत आम्हाला, सो त्या महिन्याची आमचं शूटिंग केली. आता अजून पुढे करायचे आहेत, बघू. हा घरी करूनच देत नाही आम्हाला, सगळं जे आम्ही मांडणार ते सगळं विस्कळून टाकणार. मग तुम्ही फोटो काढा नाही तर नका काढू, मी माझ्या ह्याच्यात खेळणार एकटाच. पण आज त्यांनी बऱ्यापैकी तरी दिले ना रे काढून फोटो.
आज चांग बऱ्यापैकी चांगले पण नाही, पण बऱ्यापैकी.
आणि तिथे एवढी गर्दी होती बाप रे. तसं आमचं समजा एकचं टायमिंग होतच तिथे.
बा बाप
आणि छोटी मुलं वगैरे किती सगळी जण छान राहिली ना, फक्त हाच तिथे रडत होता ना, हा ह्याचेच नखरे होते.
हाच हाच हम्म हम्म हम्म
हम्म. <laughs> तर आमचे फोटो कसे वाटले ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही दोघांनी पण काढला, आमचं family photoshoot पण झालेला आहे. अं, मस्त वाटलं ना photoshoot केलं तर?
मस्त.
असं वाटत होतं ते <laughs> निकेश मस्त वाटत होतं, मला पण आवडलेलं.
असं वाटत मी varkari च आहे, एवढी मस्त फील येत होती.
त्याने मस्त ती व्हाईट टोपी पण वरती घातली आणि मस्त ते गंध पण लावलेले, छान वाटलं त्याच्यामध्ये. आणि नव्हतं इमॅजिन केलेलं असं छान करता येईल, पण ठीक आहे, झालं ऑन the spot. म्हणजे एका रात्रीमध्ये आपलं झालं ना. सॅटर्डेला आमचं फिक्स झालं जायचं म्हणून आणि संडेला आम्ही गेलो फायनली एका दिवसामध्ये.
हा,
सगळं प्लॅन आमचे ऑन the spot. जे आधी आम्ही प्लॅन करतो ते कधी सक्सेसच आमचे होत नाहीत. सो ऑन the spot आम्ही केला आणि लगेच सक्सेस झाला. सो मस्त वाटलं, काहीतरी वेगळं केलं ह्या मंथमध्ये आम्ही. आणि काय एवढं. सो भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि डेली व्लॉग करू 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 काय टाईमच भेटत नाही. हा मला आता निकेश कामाला जातो आणि हा मला एकटीला एवढा हैराण करतोय, बापरे. तर मोबाईल तर बाजूला, मला तो टाईम देत नाही जेवायला सुद्धा.
आमची सकाळच होत्या किती बारा वाजता,
<laughs> बारा वाजता आमची सकाळ होते. तर सकाळी हा जातो, मग तेव्हा काय करायला मिळत नाही.
त्याच्यामुळे टाइम
पण मला करायचं, माझी खूप इच्छा आहे मला डेली ब्लॉगिंग करायची आहे. डेली नाही पण कमसे कम वीकली दोन ते तीन तरी ब्लॉग मला टाकायचे आहेत किंवा शॉर्ट्स ब्लॉग, minivlog तरी करायचे आहेत. सो मी ट्राय करेल, कारण ती माझी खूप इच्छा आहे करायची, माझी आवड झालेली आहे ती व्हिडिओ बनवायची. ते बनवेल मी लवकरच. हा मला सपोर्ट करणार आहे.
करणार.
आणि आता बिचारा खूप दमलाय, डोकं दुखते, सर्दी झाले.
आता झोपतो. तर वाजले किती, जाम वाजले.
हम्म, बारा वाजायला आलेत. सो बाय एव्हरीवन.
सो आता
आणि आम- नक्की कमेंट करून सांगा आमचे फोटो कसे आहेत ते, आहे ना?
गुड गुड नाईट.
अरे वा, कसले गोड हसतोय बघ.
पांडुरंग पांडुरंग.
<laughs>
चला गुड नाईट.